मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अखेर सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांची वाढ झालेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यासंदर्भात केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मार्च जानेवारी दोन हजार चोवीस पासून सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ प्राप्त होणार आहे. या संदर्भात अधिकृत वृत्त पुढील प्रमाणे पहा मित्रांनो. डी एमध्ये चार टक्के वाढ. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये पाच टक्क्यांची वाढ अपेक्षित होती, परंतु काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्क्यांची वाढ लागू करण्याबाबतचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डी ए फरकासह वाढीव पन्नास टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ अनुदाय होणार आहे. या निर्णयामुळे केंद्रीय तिजोरीवर तब्बल तेरा कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकीच्याच पूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी डी ए वाढीचा महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकृत माहिती केंद्रीय राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी मीडियास दिली आहे. महागाई भत्ता फरक सुद्धा मिळणार. पहा मित्रांनो, सदर वाढीव महागाई भत्ता फरक माहे मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत माहे जानेवारी व फेब्रुवारी महिन्यातील महागाई भत्ता फरकासह मिळणार आहे. यामुळे माहे मार्च पेड इन एप्रिलमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे. या निर्णयानंतर आता राज्य सरकारकडून देखील डी ए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय लवकरच घेण्यात येणार आहे. सदर डी ए वाढीचा लाभ देखील तब्बल एक कोटी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. एच आर एमध्ये होणार वाढ. मित्रांनो, महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यावर पोहोचल्यानंतर सातव्या वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्त्यामध्ये वाढ नियोजित आहे. यामुळे सध्या माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डी एमध्ये चार टक्के वाढ लागू करण्यात आल्याने एकूण डी ए हा पन्नास टक्के इतकाच झाला आहे. आता माहे जुलै दोन हजार चोवीस मधील डी ए वाढीनंतर एकूण डी ए हा पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये वाढ लागू होईल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.